Ready, start. राष्ट्राचे जीवन समृद्ध व संपन्न व्हावे यासाठी भरीव प्रयत्न करण्याच्या पंतप्रधानांच्या हाकेला व इतर राज्याइतकाच महाराष्ट्र राज्यानेही उत्तम प्रतिसाद दिला आहे. मूठभर लोकांसाठी नव्हे तर ज्यांना कपड्याची, निवाऱ्याची, आरोग्याची किंबहुना सर्वच गोष्टींची गरज आहे अशा सर्वांसाठी आपणास समृद्धी निर्माण करावयाची आहे. गांधीजींच्या म्हणण्याप्रमाणे मानव कल्याणाचा कार्यक्रम देशातील सर्वात खालच्या व अखेरच्या व्यक्तीपर्यंत नेण्यासाठी आपण सर्वांनी निकराचे प्रयत्न केले पाहिजेत. हे उद्दिष्ट मोठे आहे व ते लगेच साध्य होण्यासारखे नाही. म्हणून आपण सर्वांनी निदान सामान्य लोकांचे जीवन सुधारण्याकडे त्वरित लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. भारतातील मोठमोठी विकासकामे ही भारताची आधुनिक मंदिरे आहेत असे त्यांचे वर्णन स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केले होते. अशाच पद्धतीने म्हणावयाचे तर पंतप्रधान श्रीमती इंदिराजींचा वीस कलमी कार्यक्रम हा भारताची आधुनिक गीताच आहे असे आपण समजणे योग्य ठरेल. त्या दृष्टीने आपल्या प्रगतीच्या व उन्नतीच्या मार्गात येणाऱ्या विविध समस्यांना धैर्याने तोंड देऊन त्यांच्यावर आपल्याला मात करावयाची आहे. आज आपल्यापुढे असलेल्या अनेक समस्यांपैकी प्रमुख समस्या म्हणजे अन्नधान्याचा तुटवडा शक्य त्या सर्व मार्गांनी दूर करणे, बेघरांना घरे पुरविणे, गलिच्छ वस्त्यांचे निर्मूलन करून तेथे राहणाऱ्या लोकांना दुसरीकडे पर्यायी जागा देणे, भूमिहीन शेतमजुरांना जमिनी उपलब्ध करून देणे, कोणतेही काम करण्यास तयार असलेल्या धडधाकट व्यक्तीला कामाची हमी देणे, कुटुंब नियोजनाच्या द्वारे वाढत्या लोकसंख्येला आळा घालणे, हरिजन आणि गिरिजन यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्यांना राष्ट्रीय प्रवाहात पुढारलेल्या वर्गाच्या बरोबरीचा दर्जा प्राप्त करून देणे या समस्या प्रमुख आहेत व त्या सोडविण्याच्या दृष्टीने सरकारने अगदी स्पष्ट शब्दात आपले धोरण घोषित करून कार्यक्रमही आखले आहेत. परंतु धोरण व कार्यक्रम कितीही पुरोगामी असला तरी त्यांची त्वरित व परिणामकारक अंमलबजावणी केल्याशिवाय त्यांना काही अर्थ नाही. यासाठी सरकारी कारभारातील दीर्घसूत्रीपणा कमी करून शासकीय सेवकांच्या मनावर परिस्थितीचे गांभीर्य ठसवून त्यांनी तडफेने व आत्मीयतेने आपापली कामे करावीत व सरकार आणि जनता यांच्यामध्ये चांगले संबंध निर्माण व्हावेत या दृष्टीने सरकारी कारभारात आवश्यक ते फेरफार करण्यात येत आहेत..